LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा. जयंत पाटील यांना साथ द्या, त्यांची उंची खूप मोठी आहे, असे भावनिक आवाहन राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केलंय. पवार हे सांगलीत लोकनेते स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमानंतर आयोजित कार्यक्रमात बोलत होते. शरद पवार पुढे म्हणाले की बापूंच्या अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. बापूंबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली, त्यावेळी मी महाराष्ट्र युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो. महाराष्ट्रामध्ये पक्ष आणि कर्तृत्ववान पिढी उभारण्यासाठी त्यांनी मोठं काम केलंय. मंत्री म्हणूनही त्यांनी उत्तम काम केल्याचं शरद पवारांनी सांगितलंय. वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू यांच्यात काही मतभेद झाले असे सांगत सांगली जिल्हा चमत्कारी वाटतो, तेव्हा काय करेल सांगता येत नाही. महाराष्ट्राच्या योगदानामध्ये सातारचं योगदान आहे, त्यावेळी सातारामध्ये सांगली जिल्हा सुद्धा होता. सांगली हा यातना सहन करणारा जिल्हा आहे. वसंतदादा यांचे जसे योगदान होते तसे राजाराम बापू यांचे योगदान तेवढेच होते, पण वसंतदादा सत्तेत होते आणि राजाराम बापू सत्तेत नसायचे, अशी टिप्पणी सुद्धा शरद पवार यांनी या कार्यक्रमात केली आहे. नासिर सय्यद, LOKKALAM NEWS, Sangli.
बापूंचं स्मरण करण्याचा दिवस. मला आनंद आहे की त्याच्या आदल्या दिवशी मी सांगलीत असताना जयंतरावांनी आग्रहानं सांगितलं की एक दिवस आधी स्मरण करण्याच्या दिवसाच्या आपण बापूंच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी करूया आणि तुम्ही या ठिकाणी थांबले पाहिजे. मला मनापासूनचा आनंद. कारण बापूंच्याबद्दल अनेक गोष्टी सांगण्यासारख्या. ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांनी काही गोष्टी आपल्याला सांगितल्या. तुम्हा लोकांच्या पैकी अनेकांना सांगली, सातारा या त्या काळातल्या एका जिल्ह्यातल्या बापूंचं योगदान.